अटीतटी अन भानगडीत वाया गेली. अटीतटी अन भानगडीत वाया गेली. आपली चळवळ चढाओढीत वाया गेली.
वा.
वाह, बढ़िया.
अटीतटी अन भानगडीत वाया गेली. आपली चळवळ चढाओढीत वाया गेली. आणि शेर, एकनिष्ठतेचा मागितला पुरावा तिने. एकनिष्ठतेचा मागितला पुरावा तिने.
क्या बात है!
पूर्ण जवानी जिच्या गल्लीत वाया गेली.
क्या बात! बढ़िया. अटीतटीच्या.
धन्यवाद, धन्यवाद. अटीतटी अन भानगडीत वाया गेली, आपली चळवळ चढाओढीत वाया गेली. एकनिष्ठतेचा मागितला पुरावा तिने, पूर्ण जवानी जिच्या गल्लीत वाया गेली. धन्यवाद. आणि गझलचे काही शेर बघा. श्वापदापेक्षा जराही वेगळा नाहीस तू. श्वापदापेक्षा जराही वेगळा नाहीस तू. माणसांच्या लायकीचा मानसा नाहीस तू.
वाह, वाह.
धन्यवाद.
सुंदर.
आणि दादा, शेर बघा. उंबऱ्या बाहेर आहे मी कधीचा थांबलो. उंबऱ्या बाहेर आहे मी कधीचा थांबलो. पायरी म्हणते मला की आमचा नाहीस तू. पायरी म्हणते मला की आमचा नाहीस तू. आणि ती नजर कैदेत असल्यासारखी आहे तुझ्या. ती नजर कैदेत असल्यासारखी आहे तुझ्या. पिंजरा आहेस केवळ, उंबरा नाहीस तू. पिंजरा आहेस केवळ, उंबरा नाहीस तू. धन्यवाद. आणि एक वेगळा शेर बघा. तो म्हणाला तर म्हणू दे. तो म्हणाला तर म्हणू दे, फार तू हुरळू नको. तो म्हणाला तर म्हणू दे, फार तू हुरळू नको. माहिती आहे तुलाही अप्सरा नाहीस तू. माहिती आहे तुलाही अप्सरा नाहीस तू. आणि स्पर्श केला मी तुला अन शुद्ध झालो गौतमा.
क्या बात है!
स्पर्श केला मी तुला अन शुद्ध झालो गौतमा. लागल्याने हात माझा बाटला नाहीस तू.
वाह! मुकर्रर, मुकर्रर.
सुंदर, सुंदर.
मुकर्रर किया जाए.
स्पर्श केला मी तुला अन शुद्ध झालो गौतमा.
क्या बात!
लागल्याने हात माझा बाटला नाहीस तू. माणसांच्या लायकीचा मानसा नाहीस तू. आणि शेवटचा शेर, या ठिकाणी तू कितीही वाग आत्तम चांगले. या ठिकाणी तू कितीही वाग आत्तम चांगले, पण तरी म्हणणार हे जग चांगला नाहीस तू.
क्या बात है भाई, बहुत अच्छे.
काही दिवसापूर्वी आत्तमदादाच्या आईचे विचार बदलतील असं मला वाटलं होतं, पण आता त्याचेच बदललेत, कारण त्यांचाच एक शेर होता, अप्सरा हिंडत असते घराभोवती, पण आईला सटवी दिसते येता जाता. आणि आता तेच म्हणतायत.
अरे क्या बात है.
अप्सरा नाही सुखू म्हणून. तर.